नमस्कार मंडळी, कसे आहात? आज ना काय झालं माहिती आहे का, रात्री तीन वाजता ऑफिस संपलं. आज आपल्याला व्हिडिओ टाकायचा होता, पण अन्वी मॅडमनी काल अभ्यास केला नाही, म्हणली मला सकाळीच अभ्यास करायचा आहे. मी तीन वाजता झोपले, मला अशी तीन साला लगेच झोपल्यावर जागेवर झोप येत नाही. साडेतीन वाजले असतील झोपायला. सहा वाजता उठली, उठ उठ उठ, माझ्यासाठी टिफिन बनव, मी अभ्यास करते. अगं हो अन्वी, थोडंसं झोपू दे, थोडंसं झोपू दे, पण तिनं काय मला झोपू दिलं नाही. मग मी उठले, त्यामुळे माझा चेहरा इतका सुजलेला दिसतोय. त्यामुळे मी म्हणलं आज व्हिडिओ टाकला तर उगाच तुम्हाला वाटायचं माझं दोन किलो वाढलं का काय. त्यापेक्षा आपलं म्हणलं नाही का, सगळं घरातली कामं झाली, फरशा पुसून झाल्या, कपडे धुवून झाली, कपडे वाळत टाकली, झाडून पुसून सगळं झालं. फक्त किचन कट्टा ह्यांचा टिफिनचा आवरायचं राहिलेलं असतं, टिफिन वगैरे दिलेला असतो, बाकीचं आवरायचं राहिलेलं असतं. मग म्हणलं चला, असंही आपलं ट्रायपॉड तुटलेलं आहे, आडवा कॅमेरा बसतच नाही, उभ्या कॅमेऱ्यामध्ये माझा चेहरा आणखीनच सुजलेला दिसतो, तुम्हाला कळत असेल. पण काय करायचं, नाईट शिफ्ट केली ना की पूर्ण चेहरा सुजतो. पण ऑप्शन नव्हता माझ्याकडं. मग म्हणलं आपला कट्टा घासत घासत जरा गप्पा मारूया रोजच्याच आपल्या काय वजन वाढीच्या, वजन कमी करण्याच्या, ही रेसिपी ह्याला त्याला सगळं आपलं रोजचं हेच चाललंय. जरा आपण असं कधी बोलतच नाही. आणि तुमच्या कमेंट बघून मला असं वाटतं की तुम्ही नाही का माझ्या घरी येता रोज, माझ्या मैत्रिणी मित्र किंवा असं रिलेटिव्ह माझे असल्यासारखे तुम्ही जे कमेंट करता ना, ते असं आतून खूप छान वाटतं. म्हणजे मला तुमच्या कमेंट वाचल्या ना मनापासून आतनं फिलिंग येतं की म्हणजे खरंच खूप छान कमेंट करता. एक पण मला आत्तापर्यंत एक पण निगेटिव्ह कमेंट आलेली नाही आहे. आली तरी मी त्याचं काही एवढं मनावर घेणार नाही, चुकत असेल तर सांगत जा. पण आज ना हे दोघंजणं नाही का, मिस्टर ऑफिसला ना अन्वी स्कूलला गेली की म्हणलं आता आपला कट्टा आवरत आवरत जरा नाही का आज जरा कट्टा कसा साफ करते ते पण दाखवावं. कारण की ना सगळ्यात अवघड किंवा सगळ्यात माझं आवडतं काम, अवघड नाही म्हणता येत, सगळ्यात माझं आवडतं काम म्हणजे आपल्याला स्वयंपाकाला जेवढा वेळ लागत नाही ना तेवढा मला कट्टा आणि भांडी घासायला वेळ लागतो. स्वयंपाक पटापट होऊन जातो. स्वयंपाक नाश्ता आज न नशिबाने नाश्ता नव्हता आज मला काय बनवायला. ह्यांचं सगळ्यांचं ज्यूसवर, बनाना ज्यूसवरच झालं. माझा उपवास असल्यामुळे नाही का मिस्टर म्हणले नको आज तू ज्यूसच बनव म्हणजे सगळ्यांना, तर तुला पण नाश्त्यासाठी नाही. मग अन्वीला काय आलू पराठा बनवला आणि ह्याच्यासाठी मिस्टरांसाठी वांग्याची भाजी आणि चपाती बनवली. आज तर काय आपला भाकरी खाण्याचं काय हे नाही, माझा उपवास आहे, खिचडी भिजत ठेवली आहे, ती मी सा बारा साडेबारा वाजता खाते. आता सगळा कट्टा घासून आधी घेतला मी, सगळं सामान जिथले तिथं व्यवस्थित ठेवलं आणि भांडी घासून घेतली. म्हणलं जरा बोलतच बसावं तुमच्याशी, रोज रोज तेच तेच आपलं नाही का रेसिपी कर, हे कर, ते कर. आणि मेन म्हणजे कसं झालं आहे माहिती आहे का, सारखं वजन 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 करून ना ते एक हॅबिट लागलेलं आहे, वजन वजन वजन, प्रत्येक गोष्टीमध्ये वजन कमी करायचं आहे, वजन कमी करायचं आहे. काय करणार माणूस डिप्रेस्डच होऊन जातो वजन वाढल्यावर. काय करणार, जेव्हा कमी असतं आणि एकदमच वाढायला लागतं ना तेव्हा फार त्रास होतो. त्यामुळं आणि बाहेर गेलं आपण आपल्या लक्षात नसलं तरी दुसरे म्हणतात किती वजन वाढले, किती वजन वाढले.
तरी मी फार कमी केलेलं आहे. त्याचा मी पूर्ण व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ टाकणार आहे की पूर्ण कसं केलं कमी. पण आता आज व्यवस्थित तर दिसलं पाहिजे. म्हणलं आज चेहरा इतका नेमका सुजून बसला आहे, त्यापेक्षा म्हटलं उद्या व्हिडिओ बनवावा. आज दुपारी झोपले की एकदम फ्रेश होणार मी. त्याच्यात पण काल झोप झाली नाही आणि मी ना मोबाईल बाहेर नेला उशीखाली काढून. म्हणजे कधी कधी मुलं असं करतात, कधी कधी एकदम गुड गर्ल गुड बॉयसारखे वागणार आणि कधी कधी खूपच त्रास देणार. मोबाईल तिनं कधी बघत नाही, तिची ती आपली गॅलरीमध्ये नाही का तिचे भांडे कुंडे खेळत बसते. पण काल मोबाईल घेऊन गेली आणि मोबाईल हॉलमध्येच ठेवला. ती अलाराम वाजून वाजून बंद झाला आणि ती पण माझ्यापाशी येऊन झोपली. ते मला जागच आली नाही ऑफिसच्या ह्याला, तिथं जाग आली नाही. एक तास लेट झाला उठायला, ऑफिसचं लेट लॉग इन झालं. लेट लॉग इन झालं की लेट लॉग आउट असतं. साडेतीनला लॉग आउट झालं की परत तिथनं पुढं झोपायला उशीर, झोपायला उशीर झाला की अन्वीनं सकाळी उठवलं. हे असं होतं. मग नाईट शिफ्ट केली की नेहमी नाही का चेहरा सुजून जातो. तर बाकीचं काही नाही. तुम्ही कुठून कुठून व्हिडिओ बघता, खूप जणं म्हणतात तू साताऱ्याची आहे का? माझी भाषा तुम्हाला सांगते, हॉस्टेलला राहिले, इतक्या वर्ष बाहेर राहिले पुण्यात, पण माझ्या भाषेमध्ये काही सुधार झालेला नाही आहे. शिकले, कम्प्युटर सायन्सनं शिकले, सगळं झालं, पण भाषेमध्ये माझ्या बदल होत नाही. आणि मला पण आपणहून करायला आवडत नाही. जे आपलं जसं येतं आहे शब्द तोंडातून तसं मी बोलते, कारण प्रत्येक भागानुसार प्रत्येकाची भाषा वेगळी वेगळी असते आणि कुणी कुणाच्या भाषेला नावं ठेवू नये. म्हणजे मला असं वाटतं पुण्याची पुण्याची भाषा, साताऱ्याची साताऱ्याची भाषा. साताऱ्याचा माणूस मुंबईला गेला, पुण्याला गेलं म्हणून त्याची भाषा तशी झालीच पाहिजे असं काही नाही. आपण जन्मजात ज्या गावाला राहिलेलो असतो तशी आपली भाषा होत जाते. त्यामुळे जेव्हा मी सुरुवातीला पण व्हिडिओ काढायला घाबरायचे ना, ते फक्त <coughs> ह्या भाषेमुळेच, की मला असं वाटायचं बाई आधीच नाही का माझे मिस्टर कुलकर्णी ब्राह्मण, त्यांची शुद्ध भाषा आणि माझी ही असली भाषा. तरी माझे मिस्टर मला कधीसुद्धा तसं म्हणलं नाही, नाही का की तुझी भाषा अशी आहे तशी आहे. त्यांना आहे तशी आवडते. अरे काही चांगलं काय म्हणतात, आपल्या फॅमिलीला घरातल्यांना व्यवस्थित सांभाळलं, कुणाला कधी काय वाईट नाही बोललं, चांगलं चांगलं खायला खायला करून घेतलं, आपापल्या जबाबदाऱ्या पाळल्यावर काय माणसाला भाषेशी प्रॉब्लेम आहे नाही का. तुमची भाषा मस्त गोड आहे, पण तुम्ही व्यवस्थित लोकांशी वागत नाही, त्याला काय अर्थ आहे ना. त्यापेक्षा आपला आहे ते आहे, बाकीचं काय एक्स्ट्रा दाखवण्याची गरज नाही आहे आपल्याला. आपलं जे आहे ते माणसांना दाखवावं. तर काय नाही, अशाच गप्पा माराव्याशा वाटलेलं म्हणून असाच व्हिडिओ काढला. तर कुणी कुणी पूर्ण व्हिडिओ बघितला. असा माझा आज कट्टा साफ झालेला आहे, घरातली सगळी कामं आवरलेली आहेत. आता आता मी जाणार आहे चालायला. Bye bye.